तेवीस तारीख आपल्याला विजयाची सकाळ घेऊन येणार आहे. मित्रांनो, सज्ज राहा गुलाल उधळायला.
डॉक्टर मंगेश आमले यांच्या प्रचारार्थ रविवार दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी बेलापूर मतदारसंघात भव्य प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. दत्तगुरुनगर वाशी येथून सुरू झालेली महारॅली सानपाडा, जुईनगर, नेरूळ, सीवूड्स या मार्गे बेलापूर येथील सप्तशृंगी मंदिरात दर्शन घेऊन संपन्न झाली. या महारॅलीत हजारो माता भगिनी सहभागी झाल्या होत्या. या महारॅलीतील असंख्य कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक आणि डॉक्टर मंगेश आमले यांच्या समर्थक यांच्या सहभागानं आणि विजयी घोषणा आणि जनतेचा प्रचंड पाठिंबा पाहून विरोधकांच्या मनात धडकी भरली असल्यानं येणारी तेवीस तारीख ही विजयाची सकाळ घेऊन येणार असल्याचा विश्वास dr amle यांनी व्यक्त केला आहे.
तेवीस तारीख आपल्याला विजयाची सकाळ घेऊन येणार आहे. मित्रांनो, सज्ज राहा गुलाल उधळायला.
Maharashtra News 24 साठी अनिश बाबर, नवी मुंबई.